ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.
अरे परमेश्वरा, बुद्धी दे रे बाबा, माझ्या घरातल्या माणसांना थोडी बुद्धी दे, त्या समीरला थोडी तरी अक्कल दे रे बाबा. कुठे गेलात? एक वस्तू या घरामध्ये कधी वेळेवरती मिळेल तर शपथ. काय त्याचं नाव काय माझ्या नोकर आमचं सेवक, ए सेवक,
ए ढिंटा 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 टा टा. गुड मॉर्निंग प प प प प प पाणी नाही मला म्हणायचं गुड मॉर्निंग प प पॉप्स.
काय रे बाबा पाणी हवे तर आज जा आणि पी ना बाबा. काय हा बरोबर, गुड मॉर्निंग पॉप्स, आलं लक्षात.
मी काही मदत करू का?
तू मला मदत करतोस?
हो.
Very good.
हा हा
जा आतल्या खोलीत जा. म्हणजे काय, तू आतमध्ये गेलास ना की माझी सगळी कामं इकडची सुरळीत पार पडतील, हीच मला मोठी मदत नाही का?
करेक्ट.
रुसू नको, रुसू नको, ए रुसू नको. मला सांग सेवक कुठे गेलाय?
अहो तो आहे ना सकाळपासून गायब आहे,
बरं बरं, कुठे गेला कुठे तो?
काय माहित नाही, पण तुम्हाला सांगतो आज मी स्वतःहून उठलो.
हा म्हणजे सगळी कामं स्वतःची सुद्धा, तू मुळात घरात कसा काय रे आज? काय बोलत होतास? मी नाही अडवत तुला, बोल. स्वतःहून काय काय केलंस तू? स्वतःची कामं स्वतः केलीस सगळी? काय काय केलंस?
आज सकाळी स्वतःहून उठलो स्वतः, नंतर आवरलं स्वतः, त्याच्यानंतर कपडे घातले, हा कॉलेजला गेलो, हा आणि कॉलेजला गेल्यानंतर स्वतः प्रिन्सिपलने हाकलवून दिलं.
शाबास शाबास, स्वतः, अरे वा, स्वतः. आता हे का हकललं बाबा तुला स्वतःहून?
कारण मी कॉलेजमध्ये गेलो तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ब ब ब
ब ब बटन बटणं नीट लावली ना. अरे बाबा, जाताना स्वतःहून बटणं नीट लावून जायची ना अशा वेळेला.
बटनांचा नाही हो, मी स्वतः बु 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 नाही, त्यांच्या लक्षात आलं की माझ्या पायात बूट आहेत.
काय बुडवलंस लेक्चर बुडवलंस? मग पायात असून दुसरं काय असणार आहे?
तसं नाही, एका पायात काळा बूट आहे, एका पायात पांढरा बूट आहे.
अरे अरे बापरे, असं झालं का?
मग ते वैतागले, ते म्हणाले आत्ताच्या आत्ता घरी जा आणि बदलून ये.
वैतागणारच, बरोबर आहे. बरं मग तू काय सांगितलंस का?
मी म्हटलं कसं शक्य आहे, घरी सुद्धा एकच जोड आहे, एक काळा बूट एक पांढरा बूट.
म्हणजे आपण महान आहात खरंच. का असाच राहा माझ्या बाळा, आयुष्यभर असाच राहा. जाऊन दे, तो सेवक कुठे गेला खरोखर?
अहो मगाशी सांगितलं ना, सकाळपासून गायब आहे.
कुठे बरं गेला असेल हा?
आता मला काय माहित.
तुला नाही रे विचारत आहे, मी स्वतःच्या मनाशी स्वतःशीच बोलतोय.
हा, कालपासनं खूप विचित्र वागतोय तो.
तू देखील स्वतःच्या मनाशीच बोलतोयस?
मी काय वेडा आहे?
मला उशीर होतोय.
मलाही.
श्लोक दादा,
नमस्कार. ओ कोण तुम्ही?
त्याला मी मी
जल्ला मी. ओ सेवक.
हम्म त्याला अवतार राजेश खन्नाचा.
हा कुठला अवतार?
म्हणजे ह्या सगळ्या प्रकाराला त्याला स्टाईल म्हणतात, स्टाईल.
नाही, तुझी स्टाईल कळली, पण हा असा वेश का परिधान केलायस?
कोणाच्या परीचा धन?
अरे म्हणजे तू असे हे रंगीबेरंगी कपडे का घातलेस?
हा, त्याला त्याचा असा झाला म्हणजे
कसा झाला आपला, काय झालं?
त्याला कालच्याला मी त्या इस्त्रीवाल्याकडे गेलो ना कापड आणायला, तेव्हा त्या शेजारच्या बिल्डिंग मधली डिंपल आहे ना,
हा अच्छा अच्छा, ती मोरेंची मोलकरीण.
तीच ती.
अरे अल्ला, असतोयस काय? पुढे काय ते बोल.
चला ती माझ्याकडे बघून हसली,
मग त्यात काय नवीन?
अशी नाही हसली, अशी गोड हसली.
बहुतेक ती मानसिक रुग्ण असावी.
मानसिक रुग्ण का?
काय म्हणजे तुझ्याकडे बघून गोड स्मित हास्य केलं ना म्हणून.
ज्याला आपण हायच कमाल.
ओ श्री कमाल, झाडावरून जरा खालती या आणि घडलेला प्रकार सविस्तरपणे मला सांगा.
हाँ, उसमें क्या जास्त बोलने की क्या गरज नहीं है. वो क्या हुआ मालूम है क्या? वो हम दोनों की नजरों को नजर हुई और प्यार हो गया.
कुणाला?
त्याला हा काय परत झाला, त्याला मना,
हे तुला कसं कळलं?
त्याला सत्तर साल का अनुभव है मुझे.
ए तुझं वय किती? काय बोलतोयस तू?
त्याला मैंने आपण दोनों की उम्र पकडी है.
आपल्या दोघांची का?
ज्याला तुमच्या अनुभवाने मी बराच काय शिकलेलो है.
अरे तू मगापासून तू आता हिंदीत का बोलतोयस?
ज्याला प्यार में पड़ा हुआ आदमी हिंदी बोलता है. ज्याला तुमने कभी प्यार किया नहीं, इसलिए मैं तोंड धोके आता है. गुनगुना रही है भौर, खिल रही है कली कली गली गली.
ए तुझ्या तर ना प्रेमात पडल्यावर माणसं अशी वागतात.
या सेवकला ना काय झालंय कळत नाही, मध्येच काम सोडतो आणि सतत काही ना काही कारण काढून त्या मोरेंच्या घरात जात असतो.
थकलो बाबा.
काय झालंय असेल काय कळत नाही असं पण. अरे तुम्ही आलात घरी?
आलो आलो आलोय असं मला आपलं वाटतंय.
चिडताय कशाला?
अरे चिडू नको, काय करू?
का काय झालं?
काय झालं का काय झालं काय कशामध्ये लक्ष नाही तुझं? आज काय जेवण काय दिलेलं होता, डबा काय दिलेला होता, काय अर्थ होता त्या जेवणाला? अरे त्या डाळीमध्ये मीठ नाही, भाजीमध्ये मसाला नाही, आणि कधी नव्हे ते मोठं दानशूर होऊन मी बॉसला माझा डबा शेअर करायला सांगितला, त्याने पहिला घास तोंडात घातला आणि
पाणी प्यायला?
पाणी नाही का आणि
किती जोरात बोलताय, जरा हळू बोला ना. मला तुमची ओठांची हालचाल तर पकडू दे, मला कसं कळणार तुम्ही?
पकड पकड ओठांच्या हालचाली पकड, मी काय सांगतोय ते नीट ऐकता.
हळू.
हे बघ, अगं बॉसनं पहिला घास तोंडात घातला आणि चेहरा असा काही पाडला की मला कळलं की मनातल्या मनात त्यानं मला प्रचंड शिव्या दिलेल्या आहेत.
हा,
मेमो द्यायचा काय तो बाकी होता.
अगो बाई, असं झालं?
असं झालं काय, असं झालं काय, कशामध्ये लक्ष नाही, जेवणात वगैरे अजिबात लक्ष राहिलेलं नाही तुझं.
अहो पण मी सकाळी आईंना घेऊन देवळात गेले होते. सकाळचा सगळा स्वयंपाक सेवकने केलाय.
सेवकने केलं?
हा,
मला एक गोष्ट कळत नाही जया, या सेवकला हल्ली काय झालंय काय?
मला पण तेच कळत नाहीये, कुठल्याच कामात त्याचं लक्ष नसतं हो.
हम्म
तुम्ही बसा, चहा आणते मी. हा.
अरे तिचं बरंच लक्ष आहे माझ्याकडे. अरे वा वा, आणा बाबा चहा आणा. या घरात प्रत्येक माणूस म्हणजे एकापेक्षा एक आहे बाबा, खरोखर. शी.
दिल दीवाना टिंग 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 बिन सजना के टिंग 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 माने ना, ये पगला है समझाने से समझे ना, टिंग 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 टिंग.
अरे अरे इकडे ना, इकडे ना, एक कानाखाली टिंग काढतो तुझ्या. मला पागल म्हणतोस काय?
नहीं जल्ला, मैं दिल को पागल बोलता है,
हा? अरे मग हे काय, हा अवतार काय आहे? काय झालं का तुला?
ये नया फैशन है.
असू दे असू दे असू दे बाबा, एक काम कर, माझे कपडे काढून ठेव, म्हणजे माझे कपडे काढून तू रेडी ठेव, मी आंघोळ करून घेतो. ओके?
सॉरी, टुडे I सुट्टीवर है,
काय झालं? कशाबद्दल
शिकलीव है.
शिकली कशाला? हाय चांगला ठणठणीत तर दिसतोस.
जल्ला कालच मी आजींकडं माझं मेडिकल सर्टिफिकेट दिलेला है.
काय चाललं हाय काय कळत नाही हाय. एनिवे मला सांग, तू निघाला कुठे हाय?
मैनू इश्क दा रोग लगी यारो, मेरी बचने की नहीं उम्मीद. टिंग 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 टिंग.
कुठलं गाणं आहे कोणाला माहिती? नवीन गाणं दिसतंय, नवीन पिक्चरचं काहीतरी. टिंग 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 टिंग.
अरे वा, आज घरात कुणीच नाही, जरा दोन मिनिटं शांत बसून घेऊया.
आई ग, आई ग, आई आई,
काय काय रे, काय झालं हाताला? काय झालं?
त्याला मार्केटमध्ये गेलो होतो.
सुट्टी होती ना, मग तू मार्केटमध्ये कशाला गेला होतास?
त्याला माझा काम असू शकत नाही का?
अरे पण तिथे तुझं काय काम?
त्याला तुम्ही मला असा विचारलाच नाही हो.
असंच विचारलं?
त्याला नाही विचारला हो.
विचारलं?
नाही हो, नाही हो, नाही हो, नाही हो.
हो हो हो, बरं नाही तर नाही. बरं आपण कशाबद्दल बोलत होतो?
झाला त्याला विसरल्या म्हणजे त्याला आपण माझ्या सुट्टीबद्दल बोलत होतो.
काय? ए तू कधी घेतली सुट्टी?
त्याला कालच कालच तुम्ही मला सुट्टी दिली ना.
अरे हो, बरं बरं, त्याचा इथे काय संबंध? ए ते जाऊ दे, आधी मला सांग हा तुझा अवतार कोणी केला?
वो एक लंबी कहाणी है, सांगतो त्याला.
थोडक्यात सांग.
त्याला वो मार्केटमध्ये मैं गया होता ना, उधर है ना डिम्पल थी.
हा डिम्पल कोण? अरे लाजतो काय, सांग ना.
मैं मार्केट गया होता ना, तो उधर डिम्पल थी.
हा डिम्पल कोण? अरे लाजतो काय, सांग ना.
इस घर की बहू, गहू गहू गहू, वो वो चपात्या लाटने को गहू लगता है ना.
काय? ग- आ? गहू? चपाती लाटणे को गहू?
हाँ हाँ, वो ला वो लाने को मैं मार्केट में गया था.
आ म्हणजे अच्छा,
उधर चार चार गुंड थे.
आ
हाँ, उसने वो डिम्पल को छेड़ा, मेरे को ताव आ गया.
अगं बाई, हो
फिर मैंने भरपूर उनक्या विनवण्या किया.
मारलास? ए
हा, जला लई विनवण्या केल्या.
हा
त्या भल्या माणसांनी जला मला रितसर असा बाजूला घेतला आणि चोप चोप चोपला.
हा, अगं बाई, आ
त्याला त्यांना काय दया आली, त्यांनी मला सोडून दिला.
दया आली सोडून दिला.
हा
अरे मग ते डिम्पल कुठे होती?
होती ना.
होती?
हा, त्याला माझ्याकडे बघून आहे ना ही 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 अशी गोड हसली.
अशी गोड हसली, काहीच बोलली नाही?
बोलली ना, बोलली ना.
बोलली?
त्याला टाळ्या पण वाजवल्या.
टाळ्या?
हा, त्याला त्या मवाल्यांना काय बोलली माहिती काय?
काय काय
काय बोलली काय बोलली? वन्स मोर, वन्स मोर. त्याला पण लय खुश होती. त्याला मी तिच्यासाठी एक याला काय शंभर याला मार खाईन, त्याला हजार याला मार खाईन, पण दिल्या घरी तू सुखी राहा, सुखी राहा.
काय आ अरे आ अरे आ काय सांगतोयस?
जरा तुम्ही बी सुखी राहा, सगळे सुखात राहा. चला सगळे सुखात राहा, चला सुखात राहा.
काय झालं तुला सेवक? ठीक आहे.
आ
काय काय झालं सेवक? काय
जया, ए जया, जप
जया अंगी मो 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 मो.
आला आलं, पुढचं सगळं लक्षात आलं. बोला.
अरे कामावरून आलात?
नाही रे, मी अजून ऑफिसमध्ये काम करतोय.
ए खोटं बोलताय, घरात आलात की?
मग वरती तोंड करून विचारतोस का? लाज नाही वाटत का तुला?
अरे हो सॉरी.
सॉरी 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 बिरी काय नाही, घे आणि गपचूप आतमध्ये ठेवले. चल जा, चलो.
साहेबानू जला चाय.
अरे वा, चेहरा पाडलेला आहे, चहा घेऊन आला तो देखील असा जाळलेला.
नाश्ता आणू?
इकडे इकडे. काय रे सेवक, मला सांग काय झालंय काय?
जरा ती डिंपल आहे ना,
कोण टेम्पल?
ती शेजारच्या बिल्डिंगमधली, जरा ती इस्त्रीवाल्या भैयाबरोबर पळून गेली.
हा बरं मग.
मग काय, आपल्या सेवकचं तिच्यावरती खूप प्रेम होतं.
हो असं आहे का? याचं प्रेम होतं आणि ती पळून गेली. आलं लक्षात, आलं लक्षात. सेवक, एक गोष्ट नेहमी आयुष्यामध्ये लक्षात ठेव की प्रेम अशावरती करावं, अशा माणसावरती करावं की ज्याच्यावर तुमचं प्रेम आहे. पण जोडीदार जोडीदार असा निवडावा की जो तुमच्यावरती प्रेम करतो. कळलं?
त्याला ती माझ्यावर लय प्रेम करायची,
अरे का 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 का
ए का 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 असं प्रेम असं का काय सांगून करता येतं की काय?
नाही हो, का नाही, मला असं विचारतं का का का
आलं लक्षात, आलं लक्षात. कधीपासून?
जन्म जन्म से.
काय फरक नाही, जन्म जन्म से काय, आणि मला उलट बोलतो.
ए अरे बाबा, तो निदान उलट तरी बोलतोय, तुला उलट देखील काय अडचण आहे काय? धड बोलताच येत नाही तुला.
मला असं त्याला विचारायचं की कं कं कशावरून तिचं तुझ्यावरती प्रेम होतं?
ज्याला ती माझ्याकडे बघून हसायची.
कधी?
मी जेव्हा जेव्हा इस्त्रीची कापडे घेऊन जायचो ना, तेव्हा ती तिथं आधीच असायची.
हा या बघितलं, अरे ती आधीच तिथे असायची. अरे मूर्ख माणसा, तुझ्या लक्षात यायला हवं होतं, ज्या अर्थी ती आधीच तिथे असायची याचा अर्थ तुझ्यासाठी आधीच तिथे नसायची, इस्त्रीवाल्या भैयासाठी आधीच तिथे असायची. <laughs> जाऊ दे जाऊ दे, असं नर्वस होऊ नकोस. अरे आयुष्य अजून भरपूर बाकी आहे, कळलं काय? लक्षात ठेव, आयुष्यात आपल्यावरती प्रेम करणारी भरपूर माणसं आपल्याला भेटत असतात, पण आपण नेमके त्यांच्याकडेच दुर्लक्ष करत असतो. असं करायचं नसतं. असं करताना उगाचच आपण हक्काची माणसं मात्र गमावून बसतो. अरे प्रेम आहे, प्रेम, प्यार आहे. प्रेम अशा माणसांवरती करावं की जे तुमची काळजी करतात, तुमची चिंता करतात. कळलं?
साहेब तुम्ही माझे डोले खोलले,
अरे ठीक आहे रे बाबा, ठीक आहे.
मला आशीर्वाद द्या.
अरे दिला, सुखी राहा.
मी जरा जाऊन येतो.
हा
शिरक्यांकडची हेमा आहे ना, जरा तिला विचारतो, तुला माझी काळजी आहे का चिंता आहे?
हा <laughs>
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई, आई, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.